निस्वार्थ भक्ती. एका गावात खूप कंजूस सेठजी राहत होते. एके दिवशी त्यांनी दुकानावर त्यांच्या मुलाला बसवलं आणि सांगितलं की विना पैसे कोणालाही काही देऊ नकोस, माझे जरा काम आहे, मी जाऊन आलो. तेवढ्यात एक संत तेथे आले, जे वेगवेगळ्या ठिकाणाहून एका वेळेची भोजन सामुग्री घेत असत. त्यांनी मुलाला म्हटलं की बेटा, मला जरा मीठ दे. मुलाने संतांना डबा उघडून एक चमचा मीठ दिलं. शेठजी आले तेव्हा त्यांनी पाहिलं की डबा उघडा पडला होता. शेठजींनी मुलाला विचारलं की काय रे, काय विकलंस? मुलाने सांगितलं की एक संत जे तलावाजवळ राहतात त्यांना एक चमचा मीठ दिलं. यावरून शेठजी भडकले आणि म्हणाले, अरे मूर्खा, यामध्ये तर विषारी पदार्थ आहे. आता शेठजी धावत धावत संतांजवळ पोहोचले. तेव्हापर्यंत संत जेवण भरून भगवंताला नैवेद्य ठेवून जेवायला बसले होते. शेठजी लांबूनच म्हणाले, महाराज थांबा, तुम्ही जे मीठ आणलं आहे ते मीठ नाही तर एक विषारी पदार्थ होता. कृपा करून तुम्ही हे भोजन करू नका. संत म्हणाले, आम्ही तर प्रसाद घेणारच, कारण मी देवाला नैवेद्य दाखवला आहे. नैवेद्य दाखवून जेवण सोडू शकत नाही. जर नैवेद्य दाखवला नसता तर कदाचित जेवणही सोडले असते. असं म्हणून संतांनी प्रसाद समजून जेवण सुरू केलं. हे पाहून शेठजी हैराण झाले. ते रात्रभर तिथेच बसून राहिले. शेठजींना राहून राहून ही चिंता सतवत होती की जर संतांना काही झालं तर त्याची मोठी बदनामी होईल. रात्री जर तब्येत खराब झाली तर कमीत कमी ते संतांना वैद्याकडे घेऊन जाऊ शकतील, म्हणून ते तेथेच थांबले. विचार करता करता त्यांना झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजप्रमाणे संत लवकर उठले व नदीमध्ये स्नान करण्यासाठी गेले. शेठजी म्हणाले, महाराज, तुमची तब्येत बरी आहे ना? यावर संत म्हणाले, देवाची कृपा आहे. यानंतर ते पूजेसाठी मंदिराकडे निघाले. जसं संतांनी मंदिराचं द्वार उघडलं तेव्हा तिथे भगवंताच्या श्रीविग्रहाचे दोन भाग झाले होते आणि त्यांचं शरीर काळं पडलं होतं. हे पाहताच शेठजी सर्व समजून गेले. भक्ताच्या अतूट विश्वासाला पाहून भगवंतांनी जेवणातील विष नैवेद्य म्हणून स्वतः ग्रहण केले आणि भक्ताला प्रसाद ग्रहण करू दिला. यानंतर शेठजींनी तत्काळ मुलाला दुकान सोपवलं आणि स्वतः संतांच्या शरणात आले आणि देवाची भक्ती करू लागले. तात्पर्य, निस्वार्थ भक्ती आणि प्रेमाने देवालाही जिंकता येतं. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.